नमस्कार. अपघात का घडतात हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे निष्काळजीपणा, दुर्लक्षपणा व जास्त वेग. अपघात घडण्याचं मुख्य कारण म्हणजे निष्काळजीपणा व दुर्लक्षितपणा होय, तसेच जास्त वेग हा आहे. निष्काळजीपणामुळे सुद्धा अपघात घडत असतात, कारण निष्काळजीपणा हा अपघात घडण्यास कारणीभूत ठरत असतो. दुर्लक्षितपणा, निष्काळजीपणा, म्हणून निष्काळजीपणाने बेधुंद होऊन गाडी चालवू नये, तर व्यवस्थित काळजीपूर्वक गाडी चालवावी. समोर बघून, नजर तेज ठेवून, व्यवस्थितपणे शुद्धीवर राहून, मनावर नियंत्रण ठेवून गाडी चालवावी, म्हणजे अपघात घडणार नाहीत. आणि गाडीच्या बाबतीतसुद्धा काळजी घ्यावी. कुठेही निघताना या कुठेही गाडी नेताना, कुठेही जाताना गाडीसुद्धा चेक करावी. ब्रेक बरोबर आहेत की नाही, गाडी व्यवस्थित आहे की नाही, गाडीची सर्व्हिसिंग केलेली आहे का, म्हणजे गाडीचं सर्व व्यवस्थित गाडी आहे का हे सर्व चेक करावं आणि नंतरच कुठेही गाडी न्यावी. परंतु आपण निष्काळजीपणा करतो, ब्रेक चेक करत नाही, त्यामुळे वेळेवर ब्रेक लागत नाही आणि या दुर्लक्षितपणामुळे, या निष्काळजीपणामुळे आपला अपघात घडतो, ॲक्सिडेंट होतो. म्हणून कुठेही प्रवासाला निघताना गाडी व्यवस्थित चेक करूनच गाडी न्यावी. या बाबतीत निष्काळजीपणा करू नये, कारण हा निष्काळजीपणा आपलं जीवन जाण्यास कारणीभूत ठरत असतो, आपल्या मरणास कारणीभूत ठरत असतो. म्हणून कुठेही गाडी नेताना आधी व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे गाडीची पाहणी करावी, गाडी चेक करावी आणि नंतरच गाडी बाहेर न्यावी. आणि दुसरं कारण म्हणजे कुठेही जाताना, कुठेही गाडी नेताना घाई गडबडीत जाऊ नये. थोडं लवकर जावं म्हणजे घाई गडबड होणार नाही, कारण जास्त उशीर झाल्यामुळे आपण गाडी जोरात नेतो, गाडीचा वेग जास्त असतो आणि गाडीचा वेग जास्त असल्यामुळे ऐन वेळेस जर समोर काही गा कोणतंही वाहन आलं तर ब्रेक लवकर लागत नाही आणि जर समोरचं ब्रेक दाबलं तर गाडी घसरते आणि खाली पडते, त्यामुळे ॲक्सिडेंट होतो आणि आपला जीव जातो. म्हणून घाई गडबडीत गाडी नेऊ नये. वाटल्यास थोडं अगोदर जावं म्हणजे घाई होणार नाही, गडबड होणार नाही. अशा प्रकारे गाडीच्या बाबतीत काळजी घेतली पाहिजे, केअरफुल राहिलं पाहिजे, काळजीपूर्वक राहिलं पाहिजे. म्हणून गाडीच्या बाबतीत कोणताही निष्काळजीपणा करू नये. आपले गाडीचे आरसे बरोबर आहेत की नाही ते सुद्धा चेक कराय करायला पाहिजे. गाडीचा ब्रेक बरोबर आहे की नाही ते सुद्धा चेक करायला पाहिजे.
गाडी व्यवस्थित चालवावी. गाडी चालवण्याबाबत स्पर्धा लावू नये. गाडीला साधंसुद्धा खेळणं समजू नये. ती गाडी आहे, ते इंजन आहे, ते आपणच बनवलेलं आहे, पण आपल्याला धोकादायक ठरतं. म्हणून गाडीच्या बाबतीत सावधानता ठेवली पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे. गाडीच्या बाबतीत, गाडी चालवण्याच्या बाबतीत कोणताही निष्काळजीपणा करू नये, दुर्लक्षितपणा करू नये. म्हणून गाडी व्यवस्थित चालवावी, पद्धतशीर चालवावी, समोर नि नजर ठेवून व्यवस्थितपणे गाडी चालवावी, तर ॲक्सिडेंट होणार नाही, अपघात होणार. म्हणून गाडी चालवताना काळजी घेणे आवश्यक आहे. गाडी चेक करणे आवश्यक आहे. गाडीकडे दुर्लक्षितपणा करू नये आणि जास्त वेगाने गाडी पळवू नये. मोठेपणाच्या नादात गाडीचा वेग जास्त वाढू नये. गाडीचा वेग जास्त वाढल्यामुळे अपघात घडण्याची शक्यता जास्त असते. म्हणून बेसावध होऊन गाडी चालवू नये, निष्काळजीपणाने गाडी चालवू नये, आईस आरामाने गाडी चालवू नये. तर व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे, भान ठेवून, डोकं जाग्यावर ठेवून, नियंत्रण ठेवून गाडी चालवावी. डोळे तेज ठेवून गाडी चालवावी, शुद्धीवर राहून गाडी चालवावी, तरच आपले ॲक्सिडेंट होणार नाहीत, आपले अपघात होणार नाही आणि आपलं जीवन चांगलं राहील, सुंदर राहील आणि आपण मजेत राहू. म्हणून गाडी चालवत असताना ह्या काळज्या घ्या, ही काळजी घ्या आणि व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे गाडी चालवा, तर तुमच्या जीवास कोणता धोका होणार नाही. तुमच्या जीवास नाही तर इतरांच्या जीवास कोण धोका होणार नाही. कारण ॲक्सिडेंट हा काही बरा नसतो, हा दोन चार जणांचे तरी जीव घेतो. म्हणून व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे, काळजीपूर्वक गाडी चालवावी. गाडीच्या बाबतीत कोणताही निष्काळजीपणा करू नये, कोणताही दुर्लक्षितपणा करू नये, जास्त वेगाने गाडी चालवू नये. कारण जास्त वेगाने गाडी चालवली तर वेळेवर ते वेग नियंत्रणात आणता येत नाही, कारण ते इंजिन आहे, वेळेवर ब्रेक मारता येत नाही. कारण जर ऐनवेळी जर ब्रेक दाबलं, जोरात ब्रेक दाबलं तर गाडी उलटून पडते, गाडी उलटते. म्हणून गाडीचा वेग कमी ठेवावा. कारण आपण गाडीचा वेग जास्त ठेवलेला असेल आणि समोर एखादं अचानक जर वाहन आलं तर ऐनवेळी आपल्याला काही समजत नाही, काही सुचत नाही, आपण अचानकपणे पुढचा ब्रेक दाबतो. पुढचा ब्रेक दाबल्यामुळे गाडी उलटते आणि आपला जीव जातो. म्हणून गाडीचा वेग हा कमीच ठेवावा, कारण समोर काही येऊ शकतं. समोर प्राणी येऊ शकतो, एखादं छोटंसं बाळ येऊ शकतं, काही येऊ शकतं, एखादा छोटा मुलगा येऊ शकतो, काही येऊ शकतं, म्हणून काही घडू शकतं. म्हणून सावधान राहा, सतर्क राहा आणि गाडीचा वेग कमी ठेवा, म्हणजे ॲक्सिडेंट, अपघात होणार नाही. आणि गाडीच्या बाबतीत कोणत्याही निष्काळजीपणा करू नका, दुर्लक्षितपणा करू नका, हात सोडून गाडी चालवू नका.
निष्काळजीपणाने गाडी चालवू नका, दुर्लक्षितपणाने गाडी चालवू नका, लहान मुलांना गाडी देऊ नका. शहाणपण ठेवून, समजदारी ठेवून गाडी चालवा, तरच तुमचं जीवन सुरक्षित राहील, चांगलं राहील, सुंदर राहील आणि तुम्हाला कोणताही धोका होणार नाही. म्हणून गाडी चालवण्याच्या बाबतीत निष्काळजीपणा, दुर्लक्षितपणा करू नका. तर गाडी चालवण्याच्या बाबतीत केअरफुल राहा, काळजीपूर्वक राहा, सावधान राहा, सतर्क राहा, सावधगिरी बाळगा, मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा, मन शुद्धीवर ठेवा, डोळे तेज ठेवा, भान ठेवा आणि मन जाग्यावर ठेवा. गाडी चालवताना कोणताही विचार करू नका, इतरत्र कोणताही विचार करू नका, तर व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे गाडी चालवा. म्हणून गाडी चालवताना कोणताही निष्काळजीपणा करू नका. तसेच कुठेही जाताना गाडी चेक करूनच न्या. ही गाडी व्यवस्थित आहे की नाही, बरोबर आहे की नाही, हे चेक करूनच गाडी न्या. म्हणजे तुमच्या जीवनास कोणताही धोका होणार नाही, तुमचं जीवन सुरक्षित राहील, तुमचा जीव सुरक्षित राहील. तुम्ही सुरक्षित राहास तर तुमचा परिवारसुद्धा सुरक्षित राहील. म्हणून तुमची, तुमच्या परिवाराची, सर्वांची काळजी घ्या, सर्वांची दक्षता घ्या.